सेनगाव तालुक्यातील लिंगदरी येथील अपहरण झालेल्या ऊसतोड कामगारांची स्थानिक गुन्हे शाखेने कर्नाटक राज्याला सीमेवरील भुदरगड येथून सुटका केली आहे. सेनगाव तालुक्यातील लिंगदरी येथील बाळू मारुती राठोड यांचे एका कारामधून आलेल्या आरोपींनी तलवारीचा धाक दाखवून मारहाण करून अपहरण केल्याप्रकरणी सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये आरोपी भाऊ विनवे यांच्यासह सहा जणांवर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या प्रकरणी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या सूचनेवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाच दिवसात तब्बल एकवीसशे किलोमीटर आरोपींचा पाठलाग करून भुदरगड येथून अपहरण झालेल्या व्यक्तीची सुटका करून आज दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास हिंगोलीत दाखल करून सेनगाव पोलिसांच्या हवाली केले. तर या प्रकरणातील अपहरण झालेला व्यक्ती बाळू यास पाहिल्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी सुटकेवर निश्वास सोडला. संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.